शहादा तालुक्यातील मामाचे मोहिले येथे आदिवासी पावरा समाजाचा वार्षिक स्नेह मेळावा. शहादा तालुक्यातील मामाचे मोहिदे येथे सकलसेल दवाखान्याजवळ आदिवासी पावरा समाजाच्या वार्षिक स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण विस्तार अधिकारी चंपालाल निकुंभ. कार्यक्रमास सुरुवातीस आदिवासी समाजाचे कुलदैवत यहामोगी व राणी मा काजल यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमास अखिल भारतीय पावरा बारेला समाज मंडळाचे अध्यक्ष नामदेव पटले, शिरपूर विधानसभा आमदार माननीय काशीराम पावरा, पानसेमल क्षेत्र विधायक माननीय श्यामजी बर्डे, धडगाव नगराध्यक्ष माननीय धनसिंग पावरा, IRS Surat उपायुक्त माननीय अजय जी खर्डे, सत्रासेनचे अध्यक्ष रवींद्र बादले, आदिवासी पावरा समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष सुरेश मोरे, उपाध्यक्ष जलसिंग पावरा, विभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे, नंदुरबार जिल्हा क्षयरोग अधिकारी महेंद्र चव्हाण, श्याम वास्कले, डॉक्टर कांतीलाल पावरा, डॉक्टर जितेंद्र भंडारी, लगन डुडवे, गौतम खर्डे, डॉक्टर रणजित पावरा, डॉक्टर मनीलाल शेलटे, डॉक्टर गोविंद शेलटे, अंग्रेशा पाटील, फेंदा कारभारी, सौ. आशाताई खर्डे, प्राध्यापक उषा पावरा, दिनेश पटले व उमेश भोसले आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित होते. समाजभूषण पुरस्काराचे मानपत्र वाचन श्री जगदीश पवार यांनी केले. समाजभूषण पुरस्कार म्हणून माननीय नामदेव पटले यांना मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, गुलाब पुष्प व रोख 21,000 रुपये रक्कम देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. समाजभूषण पुरस्कार स्वीकारताना पटले म्हणाले, उर्वरित आयुष्यात मी जे सामाजिक कार्य केले, त्याची दखल समाजाने घेतली. मी सदैव समाजाच्या ऋणी राहील. या पुरस्काराने मला आणखी समाजसेवा करण्याची प्रेरणा मिळाली, असे म्हणाले. या प्रसंगी जगदीश पवार सर यांनी संकलन संपादन प्रकाशन केलेली आदिवासी दिनदर्शिकेचे आमदार काशीराम पावरा आणि तमाम मंचावरील सन्माननीय व्यक्तींच्या उपस्थितीत 1.5 दशकपूर्तीबद्दल प्रकाशन समारोह संपन्न झाला. आदिवासी पावरा समाजातील नवनिर्वाचित डॉक्टर, शिक्षण क्षेत्रात पदोन्नती मिळालेले मान्यवर, सेवापूर्ती सत्कारार्थी, उत्तराखंडात IIT उत्तीर्ण झालेला रोहन खर्डे, सर्व स्तरावर वैद्यकीय पदवी मिळवलेल्या आरोग्य अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. आदिवासी पावरा समाज उन्नती मंडळाचे सर्व संचालक व सदस्य कार्यक्रम यशस्वी होण्यास परिश्रम घेतले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब.